नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे ऋषिकेश आणि जानकी दोघे रूममध्ये बसलेले असतात. तेवढ्यामध्ये जानकी ह्या ऋषिकेशला बोलते की आता एवढ्यामध्ये ऊन चांगलं पडायला लागलं ना, कपडे छान सुकतात. तर ऋषिकेश बोलतो की अगं जानकी, आता माझ्या जीवात जीव कुठेतरी आलाय. त्यावर जानकी बोलते की अहो तुम्ही आता कसलं टेन्शन घेताय, आता सर्व काही व्यवस्थित पार पडलेलं आहे. त्यावेळेस हा ऋषिकेश बोलतो की अगं जेव्हापासून ना सारंगच्या ट्रेनचा ॲक्सिडेंट झाला हे कळलं तेव्हापासून माझा श्वास अडकला होता, आता कुठेतरी मोकळा श्वास निघायला लागलाय असे ऋषी या जानकीला बोलतो. त्यावर जानकी बोलते की खरोखर अगदी तुम्ही माझ्या मनातलं बोललात बरं का. त्यावर आता ऋषिकेश या जानकीचा हात आपल्या हातात घेतो आणि बोलतो की खरोखर जानकी, आज सारंग जो जिवंत आहे ना तो फक्त तुझ्या एकटीमुळे जिवंत आहे असे हा ऋषी या जानकीला बोलतो. त्यावर जानकी बोलते की अहो ऋषिकेश, तुम्ही हे काय बोलताय, मला देवानेच बुद्धी दिली की ते नाणं त्यांना द्यायला आणि त्यांनी ते नाणं खिशामधून नदीमध्ये सुद्धा टाकलं, त्यांना सुद्धा ही देवानेच बुद्धी दिली ना असे पण हे जानकी या ऋषीला बोलते. त्यावर ऋषी बोलतो की हो खरोखर ह्या सर्व काही चांगल्याच गोष्टी घडल्यात. तर ऋषिकेश बोलतो की माणसाचा चांगुलपणा हा चांगलाच असायला पाहिजे, त्यामुळे असं चांगलंच घडतं. त्यावर जानकी बोलते की हो अहो उतायचं नाही मातायचं नाही, घेतलेला वसा टाकायचा नाही, असं जगायचं असे पण जानकी खूप खुश होऊन या ऋषीला सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की ऐश्वर्या ही सारंगला रूममध्ये घेऊन येते आणि बेडवरती बसवते. आता बेडवरती बसल्यावर सारंग या ऐश्वर्याला thank you असं बोलतो. आता ही ऐश्वर्या बोलते की कशाबद्दल मला thank you. त्यानंतर आता ही ऐश्वर्या बोलते की आताशी माझी आठवण आली की बायकोची, अहो तुमच्यासाठी मी उपवास केला की तुम्ही लवकर शुद्धीवर यावं, तुमच्यासाठी मी रात्र रात्र जागले आणि एवढ्या उशिरा तुम्हाला माझी आठवण आली का, तुम्हाला फक्त तुमच्या जानकी वहिनीचंच कौतुक करायचं पडतं हो असे पण ही ऐश्वर्या या सारंगला बोलते. आता पाठीमागून आजी तिथे येतात आणि आजी ह्या ऐश्वर्याचं बोलणं ऐकतात. त्यावेळेस हा सारंग बोलतो की नाही ऐश्वर्या, तसं काही नाही आहे. तर आता ऐश्वर्या बोलते की जाऊ द्या, तुम्ही आराम करा, एवढा काही ट्रेस घेऊ नका असे पण ऐश्वर्या या सारंगला बोलते आणि पाठीमागे वळून बघते तर आजी ह्या ऐश्वर्याला दिसतात. ही आजी लगेच सारंग समोर येते आणि सारंगला बोलते की अरे ऐश्वर्या काही तुझ्यासाठी कमी करीत नाहीये, एवढं सर्व काही करते आणि तू त्या जानकीलाच क्रेडिट देतो, त्यामुळे ती सर्व काही दुःख गिळून टाकते असे पण आजी आता फक्त तेल ओतण्याचं काम करण्यासाठी सारंगसमोर आलेले असतात. त्यावर आता इकडे ऐश्वर्या आजीला बोलतात की आजी जाऊ द्या, अहो त्यांना हळूहळू माझी किंमत नक्कीच कळेल, कशाला तुम्ही आजारपणामध्ये त्यांना आणखी टेन्शन देताय असे ऐश्वर्या ही आजीला बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की सुमित्रा व नाना खूप खुश असतात. तर सुमित्रा ही नानांना सांगते की आज माझं घर अगदी आनंदाने फुलून आलंय, कारण माझा सौमित्रसुद्धा आज घरात आला होता असे ही सुमित्रा नानांना सांगते. त्यावर नाना बोलतात की सुमित्राला मीच वनवासाला पाठवले होते, आणि आता तर त्याने त्याची चूकसुद्धा सुधारली, कारण त्याने सारंगला जीवदान दिले. आता त्याच्यावर कसला राग धरायचं ग सुमित्रा, तेच मला काही समजत नाही, असे पण हे नाना या सुमित्राला बोलतात. त्यावर इकडे नाना या सुमित्राला बोलतात की तू पण थोडंसं सुधरून घे, कशाला तू त्या सारंगच्या ॲक्सिडेंटचं खापर त्या जानकीच्या डोक्यावर फोडते, मग जानकी पण खूप चांगली आहे, असे नाना या सुमित्राची समजूत काढतात. त्यावर आता सुमित्रा लगेच बोलते की हो माझं चुकलंच त्या बाबतीत, परंतु तुम्ही पण ऐश्वर्याचा रागराग करू नका, असे पण ही सुमित्रा आता नानांना बोलते. सुमित्रासुद्धा बोलते की अहो हॉस्पिटलमध्ये ऐश्वर्याने माझी खूप अगदी मनापासून काळजी घेतली. तर आता नाना बोलतात की जाऊ दे, असं असलं तर खूप चांगलंच आहे म्हणा, परंतु जानकी बाबतीमध्ये जी काही चूक तुझ्या लक्षात आली आहे ती क्लिअर करून घे, मला तुला एवढंच सांगायचं, असे नाना या सुमित्राला बोलतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की जानकी ही किचनमध्ये स्वयंपाक बनवत असते. तेवढ्यामध्ये भाजीचा थोडासा ठसका झालेला असतो. आता सुमित्रा तिथे येते. तर आता जानकी लगेच बोलते की आई तुम्ही कशाला इकडे आल्यात, तुम्हाला काय हवं नको आई मला सांगायचं ना, अहो तुम्ही आत्ताच आजारपणातून उठल्या, असे म्हणत जानकी लगेच त्या ठसका झालेल्या कढईवर झाकण ठेवते. त्यावर आता इकडे ही सुमित्रा लगेच जानकीच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवते आणि बोलते की जानकी बाळा, अगं तू माझी किती काळजी घेतेस, त्या दिवशी मी तुझ्यावर रागावले त्याची मला माफी मागायची, असे पण आता ही सुमित्रा या जानकीला सांगते. इकडे जानकी बोलते की अहो एवढं टेन्शन घ्यायचं नाही आई, कारण तुम्ही माझ्या एक आई आहात, चार शब्द बोलायचा अधिकार तुम्हाला पण आहे, असे पण ही जानकी या सुमित्राला बोलते. त्यावर सुमित्रा बोलते की बाळा आज तुझ्यामुळे सारंग वाचलाय, याचा मला खूप आनंद होतोय. जानकी या सुमित्राला बोलते की आई तुमचा आणि नानांचा ह्या घराला खूप मोठा सपोर्ट आहे, असे म्हटल्यानंतर सुमित्रा ही जानकीच्या डोक्यावर प्रेमाने हात ठेवते. इकडे तेवढ्यामध्ये आजी येतात. आजी सर्व काही बघतात आणि आजी बोलतात की वा आता तर दोघींचं चांगलं जमायला लागले वाटतं, आता ही गोष्ट मला ऐश्वर्याच्या कानावर लवकरात लवकर घालायला पाहिजे, असे पण आता ह्या आजी आपल्या मनाशी बोलतात. तेवढ्यामध्ये आता इकडे ऐश्वर्या रूममध्ये असते. आता ही तेलघाली आजी लगेच तिथे येते आणि बोलते की अगं काय करतेस ऐश्वर्या तू, तर ऐश्वर्या बोलते की काय नाही आजी, मी फक्त विचार करते. त्यानंतर आता ही आजी बोलते की अगं तिकडे ती सुमित्रा आणि जानकी दोघी एकमेकींशी गोड गोड बोलतात. या सुमित्राने त्या जानकीची सॉरी म्हणून माफी पण मागितली. ती जानकी त्या सुमित्राला आता तिच्या जाळ्यामध्ये चांगलंच ओढतंय, असे पण सर्व काही आजी या ऐश्वर्याला सांगतात. ऐश्वर्या सर्व काही ऐकते आणि ह्या आजीला आजी चिल असं बोलते. आता ही आजी बोलते की चिल म्हणजे काय गं ऐश्वर्या, त्यावर ऐश्वर्या बोलते की अहो आजी चिल म्हणजे डोकं थोडंसं थंडगार पडून द्यायचं, थंड ठेवायचं, टेन्शन घ्यायचं नाही कुठल्या गोष्टीचं, असं मला तुम्हाला म्हणायचं आहे, असंही ऐश्वर्या या आजीला बोलते. आता मित्रांनो पुढे असं बघायला मिळतं की आता घरामध्ये सर्वजण छानपैकी जेवण करण्यासाठी बसलेले असतात. सौमित्रसुद्धा तिथे जेवण करण्यासाठी आलेला असतो. तर आता हे सर्व बघून जानकी खूप खुश होते, नानांना सुद्धा खूप आनंद होतो. तेवढ्यामध्ये जानकी ह्या सुमित्राला भाजी वाढत असते. तर ऋषिकेश बोलतो की त्याला चांगली वाढ, त्याला आवडतेच ती भाजी.
तर आता हा सौमित्र नको मला वहिनी थोडंच द्या असं बोलतो. तर नाना बोलतात की काय रे सुमित्र, एवढ्यामध्ये जेवण कमी केलं की काय तू, असे पण नाना या सुमित्राला सर्वांसमोर बोलतात. त्यावर सौमित्र ह्या नानांना सांगतो की तसं काही नाही नाना, परंतु घराच्या मला खूप काही आठवणी येत होत्या, त्यामुळे हल्ली माझं जेवण खूप कमी झाले होते, असे पण सौमित्र ह्या आपल्या नानांना सांगतो. सौमित्र आणि ऋषी दोघे एकमेकांच्या जवळ जेवण करण्यासाठी बसलेले असतात. आता सौमित्रला हा ऋषिकेश आपल्या स्वतःच्या हाताने घास भरवतो तेव्हा सर्वांना खूप आनंद होतो, सर्वजण टाळ्या वाजवतात. त्यानंतर आता ही ऐश्वर्या सर्व काही बघते. ऐश्वर्याचा खूप जळफळाट होतो. ऐश्वर्या लगेच बोलते की झाला यांचा फॅमिली ड्रामा आता सुरू झालाय, ह्या सौमित्रने तर माझ्या आयुष्याची पूर्णपणे वाटच लावून टाकली आहे, असे ऐश्वर्या सौमित्रकडे बघते आणि आपल्या मनाशी बोलते. त्यावर इकडे आता सौमित्र या नानांना बोलतो की नाना उद्या मी घरी जाणार आहे. त्यावर सुमित्रा लगेच बोलते की अरे हेच घर आहे तुझं आणि घरी कुठे जाणार आहेस तू. त्यावर सौमित्र बोलतो की अगं आई, अवंतिका माझी घरी वाट बघत असेल, त्यामुळे घरी तर जावंच लागेल ना, मी अधूनमधून इकडे चक्कर मारत जाईल, त्यामुळे आई तू टेन्शन घेऊ नको, असे पण सौमित्र आपल्या आईला बोलतो. त्यानंतर इकडे जानकी सर्वांसमोर सौमित्राला बोलते की सौमित्र भाऊजी उद्या तुम्हाला घरी जाता येणार नाहीच आहे. तेव्हा आता सर्वजण या जानकीला का जाता येणार नाही असं विचारतात. आता ही जानकी सर्वांकडे बघते आणि बोलते की उद्या रक्षाबंधन आहेत, हे सर्वजण विसरलेत वाटतं, असे जानकी जेव्हा सर्वांना बोलते तेव्हा तर सर्वांना खूप आनंद होतो. तेवढ्यामध्ये नाना बोलतात की दरवर्षी शर्वरी तर रात्री रक्षाबंधनच्या आदल्या दिवशी राहायला येते, ह्यावेळेस का आली नाही कुणास ठाऊक. तेवढ्यात जानकी बोलते की शर्वरी ताई उद्या सकाळीच लवकर येणार आहे. तेवढ्यामध्ये आता हा ऋषिकेश बोलतो की बरं झालं जानकी तू आठवण करून दिली, अगं उद्या सकाळी मला खूप महत्त्वाची मीटिंग आहे, मला समोरचे क्लायंट्स भेटायला येणार आहे, त्यामुळे मला तिकडं जावंच लागेल, असे पण ऋषिकेश आता जानकीला बोलतो. जानकी बोलते की ठीक आहे, उद्या सर्व तिघं भाऊ एकत्र या, म्हणजे शर्वरी ताईंना खूप आनंद होईल. तेवढ्यामध्ये सौमित्र बोलतो की आता काय, शर्वरी तर तिघांकडून पण गिफ्ट घेणार आहे. त्यानंतर इकडे आता ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते की हसा, तुम्हाला काय हसायचं तेवढं हसा, बघा तुमच्यावर कशी रडण्याची वेळ येते ते, असे पण ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते. तुमचा हा हसरा रंग मी कसा उडविते तोच बघा, मी जर तो रंग उडवला नाही ना तर नावाची ऐश्वर्या नाही मी. आणि ऋषिकेश तू पण शर्वरीबरोबर कसं रक्षाबंधन साजरं करतो, तुमच्या दोघांच्या ह्या बंधनामध्ये दुरावा येईल फक्त, बघा तुम्ही उद्या काय घडतंय ते, असे पण ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळणार आहे की इकडे आता ओवी ही आपल्या रूममध्ये असते. ओवी सुंदर छान तयार झालेली असते, कारण रक्षाबंधनाचा दिवस असतो. तर जवळ ऋषिकेश असतो. ऋषिकेश लगेच बोलतो की ओवी तू तर खूप सुंदर तयार झालीस ग. त्यावर इकडे ओवी बोलते की बाबा काय उपयोग हो मी तयार होऊन, कारण माझा भाऊ नाही ना मला राखी बांधायला, मला माझा भाऊ हवा आहे, असे ओवी या ऋषीला बोलते. त्यावर ऋषी लगेच या जवळ असणाऱ्या जानकीला बोलतो की जानकी बघ ओवी काय बोलतेस ते. तर आता इकडे ही त्यानंतर ओवी तिथून जाते. तर इकडे आता हा ऋषिकेश या जानकीला बोलतो की ओवी काय म्हणाली लक्षात आहे ना? त्यानंतर इकडे ही जानकी बोलते की आता सारंग भाऊजी आणि ऐश्वर्या दोघे बघतील काय करायचं ते. त्यानंतर इकडे ऋषिकेश बोलतो की नाही, अगोदर आपण पण त्यांच्यासमोर हा आदर्श ठेवूयात, असे पण ऋषिकेश या जानकीला बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे हा सौमित्र आपल्या बायकोशी म्हणजे अवंतिकाशी फोनवर बोलत असतो. त्यावेळेस आता ही ऐश्वर्या पाठीमागून येते आणि ह्या सौमित्राचं सर्व काही बोलणं ऐकते. त्यानंतर सौमित्र फोन ठेवतो. इकडे ऐश्वर्या बोलते की काय बायकोशी चांगलंच गुपचूप गप्पा चालल्या होत्या वाटतं. तेवढ्यामध्ये आता ह्या ऐश्वर्याच्या हातामध्ये ब्लॅक कॉफी असते. तर आता इकडे ऐश्वर्या बोलते की घे ही ब्लॅक कॉफी, मला माहीत आहे तुला ब्लॅक कॉफी खूप आवडते, असे पण ऐश्वर्या या सौमित्राला बोलते. त्यावेळेस ही ऐश्वर्या बोलते की अरे तू फक्त एका वाघिणीला जखमी करून पिंजऱ्यात अडकून ठेवलंस, दुसरं काय केलंस? त्यावर इकडे हा सौमित्र बोलतो की अगं क्राम डाऊन ऐश्वर्या, मी फक्त तुला जखमी केलं परंतु पिंजऱ्यात अडकून तू स्वतःला घेतलंस, यामध्ये माझी काय चूक? सौमित्र ह्या ऐश्वर्याला बोलतो तू ज्या गोष्टीला पिंजरा बोलतेस ना ती एक प्रेमाची शाल आहे आणि तू त्या प्रेमाच्या शालेमध्ये पूर्णपणे गुरफटून जा, हेच माझ्यासाठी तुला सांगणं आहे, असे पण आता हा सौमित्र या ऐश्वर्याला बोलतो. ऐश्वर्या ह्या सौमित्राला बोलते की मी तुला कधी आवडत नव्हते का, परंतु मी तुला कधीच चुकूनही माफ करणार नाही, असे पण ही ऐश्वर्या या सौमित्राला बोलते आणि ती कॉफी सौमित्राच्या हातात जबरदस्तीने देते. त्यावर सौमित्र या ऐश्वर्याकडेच बघत राहतो. त्यानंतर मित्रांनो उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की इकडे आता शर्वरी छान तयार होऊन इकडे या ऋषिकेशला घरी राखी बांधण्यासाठी आलेली असते, परंतु ऋषिकेश काही घरी आलेला नसतो. तेव्हा सर्वजण ऋषिकेशची वाट बघत असतात. तर आता इकडे ही शर्वरी या जानकीला बोलते की वहिनी कुठे आहे दादा? अहो मला दुपारी जायचं आहे, माझी गाडी दुपारी आहे आणि मी जर वेळेवर गेले नाही तर माझी गाडी हुकून जाईल, असे पण ही शर्वरी या जानकीला बोलते. आता मित्रांनो तेवढ्यामध्ये आजी बोलतात की ऋषीला ह्या शर्वरीच्या हातून राखी बांधून घ्यायची नाहीच आहे, कारण ती एक सावत्र बहीण आहे ना, त्यामुळे त्याला तिच्या हातून राखी बांधायची नाही आहे. त्यामुळेच ऋषिकेश हा टायमिंगवर येऊ राहिला नसल्याचे पण या आजी आता या सर्वांसमोर बोलतात. इकडे तर मित्रांनो आता ऐश्वर्याच्या सांगण्यावरून काही गुंडांनी ह्या ऋषिकेशवर चांगलाच हल्ला केलेला असतो. ऋषिकेशच्या डोक्यामध्ये काठीने वार केलेले असतात. तेवढ्यामध्ये आता ऋषिकेश जमिनीवर कोसळला असतो. तर मित्रांनो आता ऋषिकेशच्या जीवाला तर कुठला धोका होणार नाही ना, हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.